एरवी निसर्गाचा पर्यावरण जपण्याचा संदेश देणारे फलक आपण कायमच अनेक वाहनांवर बघत असतो. मात्र पुण्यात चक्क हिरव्या गालिच्याने नटलेली रिक्षा पुणेकरांच्या सेवेत दाखल झाली आहे. पुण्यातील वाढतं तापमान लक्षात घेता प्रवाशांच्या मनाला आणि शरीराला थंडावा मिळावा यासाठी पुण्यातील इब्राहीम तांबोळी या रिक्षाप्रेमीने ही अनोखी शक्कल लढवली आहे. त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी अश्विनी जाधव हिनं.
रस्त्यावरून फिरतानाही तुम्हाला निसर्गाचा आस्वाद जर घ्यायचा असेल तर तुम्ही या निसर्ग संपन्न आणि पर्यावरणाचा संदेश देणाऱ्या रिक्षाला भेट द्यायला हवी, किंबहुना या रिक्षातनं सफर करायला हवी. सध्या हे तांबोळी आपल्यासोबत आहेत. त्यांनी ही रिक्षा कशी बनवली, कशी सजवली याबाबत मी आज त्यांच्याशी गप्पा मारणार आहे. सर्वप्रथम Saam TV मध्ये तुमचं स्वागत आहे. खूप वेगळी कल्पना आम्हाला या ठिकाणी दिसते आहे. मुळात ही कल्पना तुम्हाला कशी सुचली, का करावंसं वाटलं?
कसं आहे मॅडम, निसर्गप्रेम हे मला लहानपणापासून आहे, त्यामुळं मला ही कल्पना सुचली की आपण निसर्गासाठी एक संदेशही होईल आणि लोकांना निसर्गाचं महत्त्व कळून येईल, त्यासाठी हा पर्यावरणाचा संदेश म्हणून हे काम मी पुढं रिक्षा सजवण्याच्या ह्याच्यात केलं की लोकांना कळावं निसर्ग आपल्याला काय देतो काय नाही, निसर्गाची ताकद काय आहे, निसर्गाचा हा संदेश.
यामध्ये तुम्ही हे सगळं आर्टिफिशियली जरी बनवलेलं असलं तरी संदेश हे मूळ कारण याच्या मागे आहे. काय काय गोष्टी तुम्ही याच्यासाठी स्पेशली वापरलेल्या आहात, काय सांगाल?
याच्यासाठी अमेरिकन ब्लू म्हणून लॉन आहे, प्लस फुलं आहेत, म्हणजे तुम्हाला निसर्गात ज्या ज्या गोष्टी मिळतात ते सर्व काही मला रिक्षा द्यायच्या आहेत तुम्हाला. पक्ष्यांच्या आवाजापासून म्हणा, परत तुम्हाला फिलिंग काय येते गार्डनची, जंगलाची, नैसर्गिक वारं काय असतं, ते सगळं मला लोकांना सुचवून द्यायचं आहे.